अम्मा, चलो, घर जाना है आपको? घर.
हमारा घर.
हाँ, आपके घर. हाँ?
हाँ.
आ रहे क्या मेरे साथ?
हाँ.
आ सकते हो मेरे साथ?
हाँ.
चलो जाएंगे. हाँ. आत्ताच आपलं काम झालं आणि आपण सगळे जे काही फॉर्मॅलिटी असते आजीला घेऊन जाण्याची, ते आज आपण ह्या ऑफिसमध्ये यावं लागतं. इथून काही करायची आणि डॉक्टरांची काही फॉर्मॅलिटी असते, ती सगळं करून आपण ह्या आजीला घेऊन जातोय. पण ही आजी बंगालची आहे तिकडची आणि हिला काही आठवतंय, काही आठवत नाहीये. पण आपण हिला हिचं घर शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. यूट्यूबच्या माध्यमातून हिला तिच्या घरापर्यंत आपल्याला पाठवायचं आहे, कारण जास्त दिवस आपण ससूनमध्ये नाही ठेवू शकत. आणि आज तुम्ही पण बघत असाल, आपल्या आश्रमात पण भरपूर लोक झालेली आहेत, तरी पण ह्या एका आजीला आपण आधार देतोय, कारण यूट्यूबच्या माध्यमातून हिला हिचं घर मिळावं, हिची लहान लहान लेकरं मिळावी. आणि आता आपण घेऊन निघालोय आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये. तर चलो.
हो, झाले.
चलो. खूप गर्दी आणि ट्रॅफिक आणि संध्याकाळचे 7 वाजतायत तरी आम्ही इथं ट्रॅफिकमध्ये फसलोय आणि आमच्या बरोबर आहे ही आजी. आता हिची भाषा आपल्याला काय कळणार आहे, ही माझ्या तोंडाकडे बघते एकसारखी. काय बोलावं ते तिला काय कळत नाही, पण हसते, खूप छान वाटते तिच्याकडे बघून. हसली ती. अच्छा है, ऐसे मुस्कुराओ. हाँ.
कैसे?
आप अभी मुस्कुरा रहे ना, ऐसे ही मुस्कुराने का. हाँ.
हाँ.
ठीक आहे. तर हिला घेऊन निघालोय आपण ह्या आजीला घरी आणि माहिती नाही आता किती वाजतील. आता आम्ही स्टेशनच्या जवळच आहोत, अजून खूप लांब जायचंय आम्हाला, तर खूप उशीर होणार आहे. बघू आता किती वाजतील काय माहिती नाही. वाघोलीच्या साईडनी तर गेलं की भरपूर ट्रॅफिक असतं संध्याकाळी, त्याच्यातून निघणं हे मुश्किल आहे. मी तुला घेते. आपल्याकडे नवीन आजी आली आहे, लुसू. लुसूला आधी गळ्यात पडायला पाहिजे बाहेरून आलं की मी. हा, कळलं मला. आपण एक आजी आणली आहे, तुला घेऊ. हा, तुला भुकायच नाही बरं बाई, शाणी बाई आहे तू माझी. आजा अम्मा, आजा आजा आजा. यहाँ पे बैठो, यहाँ पे बैठो, यहाँ पे. रात्री आपण एका आईला परत आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये ससून हॉस्पिटलमधून घेऊन आलेलो आहोत आणि काल खूप अंधार होता, उशीर झालेला होता आणि म्हणून व्हिडिओ मला घेता नाही आला, म्हणून मी आज सकाळी घेते. आणि आता तिला व्यवस्थित केलेलं आहे. कारण का आपण लगेचच्या लगे नाही त्यांना बोलू शकत, नाही विचारू शकत, कारण त्यांना जरा फ्रेश करावं लागतं, जरा माणसांमध्ये, जरा उन्हाला, हवेमध्ये. ससूनमध्ये कसं ते एका वार्डमध्ये असतात आणि ते सगळं बघण्यात येतं आणि घाबरलेले असतात, म्हणून आपण लगेचच्या लगे त्यांना कुठलीही गोष्ट विचारत नाही. एखादी रात्र एक दोन दिवस जाऊ देतो आपण आणि खूप चांगले जरा झाल्याच्या नंतर त्यांना थोडंसं आठवतं बाबा घरचं म्हणा किंवा कुठून कसे गेले ससूनला, तर आपण मग विचारण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आपण ह्या आईशी थोडंसं बोलणार आहोत. आपण हिला विचारूया. आता हिची तब्येत चांगली झालेली आहे जरा आणि बोलण्यासारखी आहे, तर आपण हिला आता विचारूया. पण हिला मराठी येत नाही, ही वेस्ट बंगालची आहे म्हणून कळालेलं आहे तिच्याकडूनच. बंगाली भाषा येते आणि हिंदी. तर हिला आपण बोलूया थोडं हिंदीमध्ये. मराठी तर तिला समजतच नाहीये. अम्मा, भाभी, आपका नाम क्या है?
नियति.
नियति.
हाँ, पूरा नाम हमार नियति पहान है.
पूरा नाम क्या है? नियति.
नियति पहान.
पहान.
हाँ.
पति का नाम?
पति का नाम है जितेन पहान.
नियति जितेन पहान.
हाँ.
पहान. आप कौन से गांव के हो?
बालूघाट कामापाड़ा.
बालूघाट वो कहाँ पे आता है?
बालूघाट से आप छोटे कामापाड़ा छोटे.
कमारपड़ा. बालूघाटा, कमारपाड़ा.
अमराइल, अमराइल अंचल.
राइल.
अमराइल अंचल देखते?
मैं तो उधर नहीं आई हूँ.
नहीं आए हैं.
हाँ, नहीं आई हूँ.
हाँ, तो अमराइल में नाम है कि अमराइल अंचल के अमराइल में नाम के सजाए दक्षिण मुख जावा है.
तर ती तिच्या गावाचे नावं सांगते, पण बंगाल, बंगाल ना?
हाँ.
बंगाली.
हाँ.
हिंदी आता है?
हाँ.
हिंदी आता है आपको?
हाँ.
हिंदी में बताओ मुझे.
हिंदी ऐसे है तो हमार हिंदी <laughs> एक साल वैसे हिंदी नहीं पता है, अब नहीं पता है.
नहीं आता हिंदी? ठीक है, कोई बात नहीं. आपके बच्चे?
बच्चे हैं, रोहित रकम एगो लड़का है.
ती माझ्या रोहितला बघितलं लगेच, माझ्या रोहित, हा रोहित जैसा लड़का है. हाँ.
<laughs> एक लड़का और एक लड़की अपना है.
इतना लड़का है. कितना बच्चा है?
एक बच्चा नहीं पूर्ण है. लड़की का और लड़का तो रोहित कुमार है.
हाँ जी.
उच्च माध्यमिक दे है. कॉलेज पढ़ेला बालूघाट.
बालूघाट. यहाँ कैसे आए आप?
यहाँ कैसे आ गया, हमार बहन आना है यहाँ से.
बहन है आपकी?
जे बहन संगे गंडगोल लागी जे ओई बहिने आर हमार पतिया हमके आन है.
बहन पोती.
हाँ.
कहाँ पे है आपकी पूना में बहन? आपको पता है कहाँ का वो?
बहिनो है याने संतराने, মানে ई घर are E room R O room एरकम ही.
पुना में कहाँ है बहन? आपको पत्ता पता है वो कहाँ पे मंदिर वो कुछ?
हिया तो दे है, विचार दे है, न का के रहे सका वो मन जाने सका। हम बार बार के कहलिए तो के हम जखन और काम जखन होए जा है।
क्या काम करते थे आप?
हम क्या काम कर रहे, हम रही बहरे, बच्ची लेके जा रही बहरे।
घर जा रहे थे अपने गांव?
हाँ।
इधर क्या काम करते थे आपके पति के साथ? पति है?
हाँ, पति है।
हाँ.
पतियो है।
क्या काम करते थे?
पति काम करेला, गिराम में काम करेला।
वो घर बांधने का?
हाँ, घर बांधेगा।
हाँ.
हार जोतेगा माठे।
फूल का हार, हाँ.
हाँ, बिचन तुलेगा। पाट काटेगा, पाट धोएगा। मैंने सभे कामे करेगा, पतियो करेगा, हम करेगा।
आप भी करते थे?
हाँ।
अभी आपका पता पता है आपका पूना में आपके बहन का है, आपका पति का है?
पुना ने केव न खाए अपन।
ये पूना है.
जब पुना है के तो पुना ने केव न खाए अपन। एखन अपन तुहनी हमार हमार अपन आर केव न खाए।
पूना में कोई नहीं है?
नहीं।
फिर यहाँ कैसे आए आप?
हम के तो हमर पोती हमके आए है, हमार बहन से गंडगोल लागिए, ओई जन्य हमार पोती और हमार बड़ा दीदी इमन हमके आने हैं, जेटा सत्य सेटाई।
तर आता हिचं असं झालेलं आहे, हिची भाषा मला तर थोडी थोडी कळते म्हणून मी एक सांगते. ही सांगते की पोती आणि म्हणजे बहीण आहे इथं पुण्यामध्ये आणि ही तिकडं आली आहे म्हणून सांगते. ससून हॉस्पिटल में आप कैसे गए? कौन लेके गया? आपका दीदी?
हाँ.
आपका पति?
हाँ।
छोड़ के आया उधर?
नहीं, वो मन घर से आन के पुना ने छोड़ रखला, हॉस्पिटल ने छोड़ रात रहला, একটা रात रहला, बिहान चल गला। हमके छोड़ रखला, डॉक्टर नहीं जा देलक।
तर माझ्या माहितीने मी सांगते की मी डॉक्टरांशी बोलले तिथं, तर डॉक्टर जे हिला बघत होते त्यांनी सांगितलं की बेशुद्ध अवस्थेमध्ये आणलं होतं. तिघंजण होते, कोण होते माहिती नाही म्हटले, घरचे होते का बाहेर माझी माहिती नाही, आपण नाही बोलू शकत. पण तिघंजण होते जेंट्स आणि त्यांनी हिला तिथं ॲडमिट केलं होतं. ॲडमिट केल्याच्या नंतर एक मुलगा का कोणीतरी हिच्याबरोबर 3 दिवस तिथं होता म्हणून कळालं. 3 दिवसाच्या नंतर पुन्हा कोणीही आले नाहीये हिला घ्यायला किंवा हिला बघायला. तेही झालं तिकडं. आणि हिची ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर तिला तिथं ठेवलं होतं बरेच दिवस, म्हणजे ससून हॉस्पिटलमध्ये. तर आता आपला एकच प्रयत्न आहे की हिच्या घरापर्यंत हा व्हिडिओ जावा आणि जिथं कुठं बंगाल म्हणा किंवा पुण्यामध्ये म्हणा हिचे कोणी मुलं, बहीण, मिस्टर वगैरे कोणी असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी इथपर्यंत यावं आणि हिला घेऊन जावं. खरं तर म्हणजे घराची ओढ असती माणसाला.
खूप अवघड असतं तिला परत घराची सारखी सारखी. आता आम्हाला आपण इतकं छान केलंय, थोडीशी आम्हा आता रमली आहे आपल्यामध्ये, पण कधीतरी आम्हाला पण आठवण येते घराची. आता आज ही पण बघा, रोहितला बघून लगेच रोहित जसा मुलगा आहे, रोहित आहे, म्हणजे 2 दिवसात तिने नाव पाठ केलं. आणि एकच माझं म्हणणं आहे की आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना घरापर्यंत पाठवण्याचा नेहमी प्रयत्न करतोय आणि मी नेहमी वाट बघते की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ससून हॉस्पिटलमधून काही दिवसापुरते तरी आपण आणलो तर त्यांना त्यांचं एक घर मिळावं स्वतःचं आणि त्यांना त्यांच्या लोकांनी येऊन घेऊन जावं, ही माझी खूप मोठी आशा आहे, खरं सांगते. आणि प्रत्येक माणसाला शेवटी घर हे घरच असतं. तर घर में जाय बो.
हो, बच्ची है, जाए दो पैसा लगे.
बघा, घरी जायचंय. मैं छोडूंगी आपको. हाँ, पक्का छोडूंगी. हाँ, मैं आपकी दीदी हूँ. मैं कौन हूँ? आप क्या बोल रहे थे गाड़ी में? मुझे क्या बोल रहे थे? मैं कौन हूँ आपकी?
तो हम बोल रहे हो भाभी.
हा, मला भाभी बोलती ती आल्यापासून आणि हसत वगैरे काहीच नव्हती. आता खूप छान हसते. आप ठीक हो इधर?
हाँ, ठीक हो.
अच्छे हो?
ठीक हो, आप जीवन भूल नहीं हो गया.
छान छान. आपका ये गले का कम हो गया इधर का?
हाँ, कम हो गया, हाँ.
तर हिची बेशुद्ध अवस्थेमुळं सुई पण म्हणजे हा लावता येत नव्हतं, शिरा गवसत नव्हते हिच्या, म्हणून तिला सिरिंज इथं लावलेलं होतं. आणि खूप वाईट अवस्था होती हिची जेव्हा ससूनला ऍडमिट केलं होतं तेव्हा. हिच्यात काहीच म्हणजे असं हे नव्हतं, पण
हमार कोनो गलती नहीं है.
हाँ, आपने गलती कुछ नहीं की है.
गलती नखे कि बा शैतानी बुद्धिटा नखे कि का कैसे जे इटा हो गेला केना.
पता नहीं.
पता नहीं, पता नहीं जानकारी. এটাই আমার একটু ভুল হয়, তা কোনো ভুল नहीं.
हाँ, नहीं, आप भूल नहीं, आपने कुछ भूल नहीं की है.
नहीं. नहीं, नहीं.
हाँ? आप बहुत अच्छे हो.
हाँ.
हा, तर चला, असंच आता तर तुम्हाला माहीत आहे आपला आश्रम छोटा आहे आणि खूप सारी लोकं झालेली आहेत. तुम्ही म्हणसाल की ताई, तुमच्याकडे जागा कमी आहे आणि तुम्ही कशाला ॲडमिशन, पण काय करू काही समजत नाही. आपल्याला फोन आल्याच्या नंतर किंवा अशा एखाद्या आईला बघितल्यावर परत आपला जीव तुटतो आणि तिला घेऊन यावं. ससून हॉस्पिटल किंवा कुठंही रस्त्यावर दिसलं तरी आता वाटतंय की कुठंतरी घेऊन येऊन त्यांना आधार द्यावा, पण तेवढी माझी परिस्थिती ही नाही आहे. पण परत एक आईला मी माझ्या इथं कसंही ती राहेल म्हणून दिलाय आणि तिला तिच्या घरी पण पाठवू आपण. तर चला, असंच भेटूया म्हणा, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.